अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. आपल्याला माहिती आहे की हे शब्द म्हटल्यावर आपल्याला गजानन महाराजांची आठवण येते आणि हे वाक्य गजानन महाराजांचे आहे. उद्या गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे, तर उद्याच्या दिवशी आपल्याला कसा तो उद्याचा दिवस साजरा करायचा आहे, काय सेवा करायची आहे, कुठला नैवेद्य आपल्याला जे गजानन महाराज आहे त्यांना अर्पण करायचं आहे आणि त्याचे लाभ काय काय आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, उद्या 3 मार्च आहे, रविवार आहे आणि उद्या आहे गजानन महाराज यांचा प्रकट दिवस. तर उद्या त्यांना नैवेद्य मी जो सांगणार आहे तो नैवेद्य नक्की अर्पण करा. अगदी सोपा हा नैवेद्य आहे. आणि बघा, या दिवशी गजानन महाराजांना प्रसन्न करण्यासाठी एक प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे, एक मंत्र म्हणायचा आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळी मस्त सकाळी उठल्यानंतर आपल्याला देवपूजा, आंघोळ सगळं झाल्यानंतर गजानन महाराजांची पोथी वाचायची आहे. आता बघा, बरेचसे लोक जे आहे, जसं आपण स्वामी समर्थ महाराजांची जयंती साजरी करतो तर त्यावेळेस बघा 7 दिवस सप्ताह असतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, तर तसंच गजानन महाराजांची पोथी बऱ्याचशा स्त्रिया पुरुष जे आहे ते वाचतात आणि गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी त्याची सांगता असते, शेवटचा दिवस असतो, तर तसे बरेच लोक वाचत असतील. पण तरी पण बघा, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उद्याच्या दिवशी सार्वजनिक पोथीचं वाचन असतं तर किंवा ऑनलाईन असतं, तर ते सुद्धा तुम्ही मिळाला कुठे तुम्हाला ग्रुपवर वगैरे तर नक्की ते अटेंड करा, कारण गजानन महाराजांची पोथी वाचल्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये खूप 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 लाभ होत असतो. तर त्यामुळे आणि ही पोथी वाचल्यानंतर आपल्याला आपली मनातली इच्छा त्वरित पूर्ण होते, त्वरित त्याचं फळ मिळतं. तर त्यामुळे तुम्हाला बघा जमल्यास पोथी जी आहे ती नक्की वाचा. आणि या दिवशी ज्यांना अनुष्ठान म्हणजे पोथी वगैरे सगळं करणं शक्य नाही आहे तर त्यांनी या दिवशी गण गण गणात बोते या गजानन महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे. किती वेळेस असं काही नाही आहे बघा, जमेल तितक्या जास्त वेळेस, कितीही वेळेस, 1 माळ 11 माळ जमेल तेव्हा, आठवेल तेव्हा गण गण गणात बोते या तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. बघा, हा महाराजांचा खूप प्रभावी मंत्र आहे आणि बरेचसे लोक गजानन महाराजांचे हे खूप अगदी मनापासून भक्ती करतात, भावना करतात आणि ते त्यांच्या बरीचशी सेवा वगैरे पण आहे ती करत असतात. तर त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी सांगितलेली सेवा करायची आहे. नाही काही जमलं तुम्ही फक्त हा मंत्र म्हणा तरीसुद्धा चालेल. तर माघ वद्य सप्तमी म्हणजे 23 फेब्रुवारी 1978 रोजी बुलढाणा इथे शेगाव जे आहे तर तिथे गजानन महाराज जे आहे ते लोकांच्या दृष्टीस पडले होते. तर त्यामुळे हा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. हे गजानन महाराज जे आहे ते तेलंगी ब्राह्मण असून बिरुदू राजू रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा योगुलू नावाच्या पुस्तकात लिहिलेले आहे. गजानन महाराज गुढी, परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त असे महान संत होते आणि गणगण गणात बोते हा त्यांनी दिलेला एक मंत्र आहे, अतिशय हा प्रभावी मंत्र आहे.
तर आता प्रत्येक काहीतरी आपण जे साजरा करतो तर त्याच्या मागे काहीतरी कथा असते. तर याबद्दलचीच एक कथा मी तुम्हाला सांगते. वराड प्रांतामध्ये खामगाव तालुक्यामध्ये शेगाव नावाचं एक गाव आहे. त्या दिवशी शेगावामध्ये पातुरकरांच्या घरी मुलाची ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. उष्टा पत्रावळी उकिरडावर टाकल्या जात होत्या. दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरला. पत्रावळीतील अन्नपदार्थ खाऊ लागले. त्यांच्या अंगावर वस्त्र देखील नव्हते. त्यांच्याजवळ पाणी पिण्यासाठी एक तंबू आणि मातीची चिलम होती. चेहऱ्यावर समाधान, शांती होती. ते कुठल्या तरी तंद्रीत होते. त्याचवेळी रस्त्याने बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. त्याला बघून हा कोणीतरी विक्षिप्त असावा असे म्हणाले. पण त्या तरुणाच्या मुद्रा बघून हा कोणीतरी साधू पुरुष असावा असे देखील वाटले. कदाचित याला भूक लागली असणार असे बंकटलाल यांना वाटले. त्यांनी पातुरकरांकडून पंचपक्वानांनी भरलेले ताट आणून त्या तरुणासमोर आणून ठेवले आणि त्याला खाण्याचा आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पक्वान्ने एकत्र करून खाल्ली आणि नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊ लागला. हे बघताच दामोदर पंत कुलकर्णी म्हणाले, ते पाणी घाण आहे, ते पिऊ नका. यावर तरुणाने उत्तर दिले, घाण आणि स्वच्छ पाणी दोन्ही सारखेच, उष्टे खरकटे आणि पंचपक्वान्ने दोन्ही सारखेच. सर्व सृष्टीत परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर आणि पिणाराही त्याहून वेगळा नाही, तो म्हणजे सुद्धा परमेश्वरच. हे ऐकताच बंकटलालांची खात्री पडली की हे कोणीतरी विरागी साधू पुरुष आहेत. ते दोघे त्या तरुणाचे पाय धरण्यास धावले, तोवर ते अदृश्य झाले. हे साधू पुरुष दुसरे कोणी नसून साक्षात गजानन महाराज होय. ते त्या दिवशी शेगावामध्ये अवतरले. तो दिवस शके 1800 मधील वाघ वद्य सप्तमी असा होता. तर बघा, ही त्या मागची कथा आहे. म्हणून या तिथीला आपण गजानन महाराज यांचा प्रकट दिन साजरा करत असतो. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही मंत्र म्हणा, पोथी ज्यांनी वाचली असेल त्याचं अनुष्ठान ते करणार असेल. आणि बघा, बऱ्याचशा ठिकाणी जिथे गजानन महाराजांचं उद्या अनुष्ठान असेल तर त्या ठिकाणी बघा तिथे एक छानसा असा कार्यक्रम केला जातो. महाराजांचा मोठा फोटो ठेवलेला असतो तिथे आणि मग तिथे आपण दर्शनासाठी जाऊ शकतो. आमच्या इथे नाशिकमध्ये सुद्धा मी दरवर्षी जाते. एक काकू आहे, त्यांचं दरवर्षी आमंत्रण असतं. त्या दिवशी ते शेवटचा दिवस असतो त्यांचा पारायणाचा आणि मग त्या दिवशी अनुष्ठान असतं, तर ते दरवर्षी बोलवतात. यावर्षी पण मी गेली, मागच्या वर्षीसुद्धा मी फोटो शेअर केले होते. यावर्षी पण मी गेली तर नक्कीच तुमच्यासोबत फोटो शेअर करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नैवेद्य. तर नैवेद्य अगदी सोपा आहे. गजानन महाराजांच्या आवडीचा हा नैवेद्य आहे, तो म्हणजे पिठलं, भाकरी, कांदा आणि मिरचीचा ठेचा म्हणजे मिरचीची चटणी आणि सोबत गोड शिरा. हा नैवेद्य तुम्हाला उद्या गजानन महाराजांना अर्पण करायचा आहे. तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये दाखवा, चालेल, हरकत नाही, पण नक्की हा नैवेद्य उद्या अर्पण करायचा आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा तरीही चालेल. संध्याकाळी तुम्ही दाखवला नैवेद्य तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे अगदी साध्या सुध्या पद्धतीने आपल्याला उद्याचा दिवस साजरा करायचा आहे. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, खूप प्रभावी दिवस आहे आणि सांगितलेल्या मंत्राचा तुम्ही जप करा, तो मंत्रसुद्धा अतिशय प्रभावी आहे. उद्याच्या प्रभावी दिवशी जर आपण हा मंत्र म्हटला ना तर त्याचा आपल्याला खूप फायदा होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.